तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण यूट्यूब चॅनल सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज बघा बऱ्यापैकी उघडला, तर भरपूर दिवस गेले, 8 दिवस पावसान सतवला, सकाळ दुपार संध्याकाळ रात्री असं पाऊस सारखं पडत असायचो. त्यामुळे मी काय तुमका जास्त व्हिडिओ टाकलाय नाही. तर आता म्हटलं पाऊस गेलो तर म्हटलं व्हिडिओ करूया. चला आता आपण जाऊया, मी चाललोय माझी ढोरा घेऊन मळ्यात. तर बघा पाऊस गेल्यावर वातावरण एकदम बघू भारी वाटतं, कारण 8 दिवस वातावरण एकदम ढगाळ होता आणि आजचा वातावरण बघशात तर जरा जरा काहीतरी उघडा दिसता. पाऊस अजिबात गेलो नाही असं नाही येत. हो बघा, आणि हो बघा मागे बघता माझ्याकडे. चल चला आता मी चाललोय मळ्यात घेऊन ढोरा. तर मळ्यात पाणी दाखवते तुमका, मरणाचं पाणी झाला. पण आमच्या गावात कसा किती पण पाऊस पडू दे, आमच्याकडे नदी बिदी नाही हा, त्यामुळे कोणाचा नुकसान म्हणजे काय विषय येत नाही. असा आमचा गाव हा. पाणी येत नाही तर बरा, नाहीतर काय काय गावात ना आता पूर इले होत. आणि आज पावसान सुट्टी घेतला ना. चल आता मी इला इकडे हरणीच्या व्हाळाक. तर आता तुमका दाखवतो इकडे किती पाणी आता या व्हाळात लय पाणी झालं आता, म्हणजे सगळीकडेच पाणी झाला, खय नाही असा नाही. पाऊस एवढं जबरदस्त पडलो हा, तर पाणी खय नाही असा नाही, जिकडे तिकडे पाणीच पाणी हा. आणि ह्या बघा आता असलं व्हाळ व्हावता आमचा जोरात, एकदम सुसाट व्हावता. बघा आता माका वाटतं मासे बिशे सगळे खाली गेले असतील कदाचित, कारण जास्त व्हाळात मासे नव्हते. चला व्हाळ तर झालो क्रॉस, आता पुढे सारण येत, ती क्रॉस केला की आमची ढोरा चरवूक लागतील. हय पण चरवूक हा, पण ती हय चरत नाही, त्यांका हय सवय नाही हा. आता आपण बघूया इकडे कोण हा काय. तर आपल्या कोकणातला नेटवर्क म्हणजे कुकारो मारायचो, म्हणजे समोर कोण राखून असतो तो आपल्या गावात देणार मी हय हय, तर आपण थंय ढोरा न्यायची नाही, आपण दुसरीकडे न्यायची, असं असता. तर आता मी पण कुकारो मारतोय. तर हय कोण नाही हा. तर आता आपण पुढे जाऊन मारूया कुकारो. जर कोण असात तर समोरनं रिप्लाय येत. चल पुढं पुढं वा. फाटी.
तर दुश्मन पण बघा बऱ्यापैकी तयार झालो हा. जास्त चरत नाही तो, खेळत राहता त्या पाय तो तसो हा. आणि तेवढ्यात मस्त तयार झालो असतो. तर आमचो पुढारी तर चाललो दादागिरी दाखवत, तो खंय जाता काय माहिती. आणि त्याच्या मागना आम्ही चाललो सगळे. अजून पण नाही कोण रिप्लाय देत. तर इकडे आरेकरांची ढोरा आहोत, तर ती तिकडे असतात आणि मी जाते पुढे. तर आता तिकडे पुढे एकदम जायत नाही, गौरडे होत तिकडे, त्यामुळे आता तिकडे घेऊन जायत नाही. नाही, लांब गेले ते, काही काही दिसत नाही होत. मी पण लांबच जातोय, म्हणजे टेन्शन नाही, त्यांच्या पाटणा फिरवायची काही गरज लागत नाही. चराव तर आमच्याकडे एक नंबर असा आणि चरावसाठी एरिया पण भरपूर हा आणि तेवढे तर ढोरा पण नाही कोणाची होत. हे बघा इकडं पण मोठा एरिया हाय, काय ढोरा काय चरत नाही. चराव बघा एक नंबर हा. तर आता मी लय पुढं सारणीत आहे, तर ही सारण क्रॉस केला की आपली चरवक सुरुवात होणार. आपली म्हणजे ढोरा चरणार, नाही तर म्हैशा काहीतरी वेगळाच. चल. बघा इलय. तर ह्या चराव ते येताना फक्त ते खातात, जाताना त्याच्याकडे बघत पण नाही, कारण येताना त्यांका माहीत हा आपल्या आता घरात जाऊचा, त्यामुळे येताना ह्या चराव खाणार आणि जाताना खाणार नाही. चल. बघा हय आता पाऊस नाही पण जरा पाणी कमी झाला. कल तर मरणाचा पाणी होता इकडं, माझ्या कमरे एवढा पाणी होता. या बघा हैसर पाणी होता, हैसर हय ना वाहत होतं पाणी, पण आज तेवढा नाही हा. आणि आता इकडे भाता पण झाली होत बऱ्यापैकी, पावसाबरोबर वाढली होत आणि आता वाढतील.
मी चाललंय पुढं. आणि आता मी येऊन पोचलोय मळ्यात आणि ह्यांनी चरूक सुरुवात केला नाही हा. तर आता पाऊस नाही त्यामुळे ह्यांका हे राहू काय हरकत नाही हा. चराव तर एकच नंबर हा. तो बैल राहत तवा कधी. आणि आमचो मळो म्हणजे एकच नंबर. हे बघा, एवढं डोंगर, एका म्हणतात मळो डोंगर. आणि तिकडे दिसतात येताळ आणि इकडे लय मोठी हा सुळकी. तर असे आणि होय उमरडो नो असं संपूर्ण असे डोंगरच होत. आणि आता मग जाता खंय काय माहीत, का अडवतोय मी. आणि आता बघा, ही एक जोडी राहिली हय आणि ती मोठी जोडी गेली तिकडं. या बघा, चराव मस्त होता, हेच खातच होत. आता ह्यांका पण घेऊन जाते मी पिटाळीत तकडं. बघा, चराव काय वाईट नव्हता, पण त्यांका काय आवडला नाही, ती गेली तिकडं. तर जाऊ दे, ह्यांका पण आता मी जातोय घेऊन. तो दुश्मन पण जोरात चरूक लागलो होतो, एका पसंत आहे चराव ह्या. एका चराव पसंत येला की चांगलो चरता. तर तो गेलो. तो बघ तसं पाटणा जाता, पण त्याका मध्येच काय इला की एका ताल येतात. आता बघा, ढोरांच्या पाटणा जाता, ढोरांची पाट अजिबात सोडणार नाही तो. तो बघा चाललो, तो चाललो. मग ह्यो काय करत होय? ह्यो म्हणता मी पण चाललोय, चल. तो ते ढोरा पुढे गेलेत तर हे पण मागणं जातात तसे. असे काय काय एवढा काय ह्यांका बघूचा लागत नाही. बघा चाललंय, वासान जातात बरोबर. चल, आणि आता खोरीत पुढे राहतील. तिकडे घंटा वाजता. घंट्याचा एक चांगलो फायदो हा, काही 50 मीटर 100 मीटर असली तरी आवाज येता कानावर आपल्या, त्यामुळे एवढा काय टेन्शन नाही. जरी अडचणीत असली तरी पण आवाज येता बाहेर, त्यामुळे अडचणीत जाऊची काही गरज लागत नाही. अडचणीतनं बाहेर येणारच. <clears throat> असे भरपूर फायदे होत घंटी बांधल्याचे. हय, हे बघा, हे झाले एकत्र.
हे हे बघा आता ही दोघांची जोडी खाली चरता आणि ती जोडी वर चरता. तर आता हे बऱ्यापैकी राहिली होत, एक तास झालो. तर बघा इकडे बऱ्यापैकी खाला नाही, अरे मस्त राहिली जरा. आणि आता त्या बैलाक तर आलेलो हा, इकडे तिकडे जाऊ बघता तो बघा, नाहीतर बरी राहिली होती होय. हे पण राहिले आहेत खाली. सरकार पण मस्तपैकी चरता आता. तो चाललो तिकडे वर, त्या पाटणं चालली ती गाय. चला वर चला चला, यांका पण वर घेऊन जातोय. चरले तर एका तासात पोट भरत एवढ्याकडे आमच्याकडे चरावा, पण यांका सांगत कोण. खावा खावा पटापट. मस्त चरतत होत. आज पाऊस नाही त्यामुळे यांका जरा आज बरा वाटला, फिरत नाही होत. पावसामध्ये त्यांका हैराण गेला, त्यांच्याबरोबर माका पण. किती तो पाऊस, सकाळ दुपार संध्याकाळ रात्री पाऊसच पाऊस. मतलब पाऊस नाही तर म्हटलं आज व्हिडिओ करूया. तर बघा पावसानं हजेर लावला, तो म्हणता तू व्हिडिओ करता आणि मी येणार नाही असा कसा होईल, त्यामुळे म्हणता मी आता येणारच. तर हो बघा अचानक भयानक इलो पाऊस. आता तर मस्त सगळा उघडा होता आणि आता झाला परत सगळा काळोख. आणि आता पाऊस काय जाणार नाही, येताच जोरात. आता बहुतेक घरात जायसर पाऊसच असणार. यांचा अजून अर्धा पोट भरोसा. पावसाक ही ढोरा पण आता वैतागली होत, ही पण चरो बिरो सगळा टाकला नाही आणि म्हणतात आम्ही आधी सेफ राहताव. हेंका का ताल येता या बारका वासरू डांबीचा, त्याने सकाळीच काढीत राहता. हे गप चरायचा. आता चरतील. गेलो गेलो वारं इलो पण पाऊस तर गेलो. बघा. तू थांब आता, भरपूर चरलं. हे असा उभा राहत राहता सारखा हवा चरत नाही. नाही तेवढ्यात मस्तपैकी तुफान झाला असता, या बैलाक पण मारला असता. बरा वैतागली हत पावसाक. नंतर जातो आम्ही, नंतर बघता तू गेल्यावर. आता पाऊस इलो तर बघा ह्या खैराच्या झाडाखाली मस्तपैकी सगळी जुळली हत, म्हणजे पावसापासून आड पण गेली आणि आपला पोट पण जोरात भरत होत. बघा मस्तपैकी साफ केला नाही सर्व, त्यांका मस्तपैकी गोड लागला. हे हे एका मध्ये ताल येता पिटाळला. गाय चांगली चरत होती, गायक पण पिटाळला. मस्त तासला नाही असता होय झाडाच्या भोवार. तर ह्यांना वाट लावला. आता आता गाय गेली तिकडे खाली. आणि आता ह्यो पण चाललो, स्वतः काय चरत नाही, दुसऱ्याक पण चरवू देत नाही. बघा चालले मागे. तर मी अडवतोय, तिकडे जातील पाटी. आता बघा ही मस्त ढोराई राहिली होती आणि तिकडनं बाबलो आपली फलटण घेऊन इलो. ती बघा तिची गँग इली आहे इकडं. तर ही आमची काय एवढी इकडे तिकडे धावत नाही एकामेकाच्या अंगार, त्यांका सवय आहे आजूबाजूक. तर आता तिची गँग इली आहे, त्याच्या पाटणा तो हा तो बघा येता पुढे हा, येत येत इल्यार तुमका दाखवतोय. आता अजून लांब हा. बैल तर त्याचे इले. हे गप गप रवा. आता भरपूर पाऊस पडलो, आता जरा परत उघडला. उघडला म्हणता पण नाही, परत पाऊस येता. पाऊस काय ऐकतच नाही. जरा छत्री बाजूक ठेवलंय तर बरा वाटला. हो बघा इकडे इलो. बघा
पाऊस पडून पडता तर काही
बघा इलो. ही छत्री बघा, छत्री तुमका दाखवतोय मी. हं? केवढी मोठी आहे ती. वाऱ्याबरोबर तेका पण घेऊन जायत. असं ना पक्षाची छत्री हा ना. बघा ह्या छत्री पण वाघ हा. त्या पाहिच्या जवळ काय वाघा वाटत नाही, घवरेडे येतील, पळतील जीव घेऊन. ही वाघा घेऊन फिरता, वाघाक पाठी मारून घेऊन फिरता. आणि याची गँग गेली इकडं. आता बघा बऱ्यापैकी चरवून झाली आहेत. आणि आता मी हाकवलंय घराकडे जाऊसाठी. ही चालली. हे चल पुढं. तर बघा मी हाकवतोय, भरपूर चरली. हे पिढा द्या बैलाक. बघा सकाळी तर हय इली होती, तर हय त्यांका काय जरा पण चरली नाही. आणि आता आम्ही घराक हाकवलंय. तर आता ह्या सकाळचाच चराव, काय फरक नाही. ताच चराव आता कसा खात बघा आवडीन, इकडे तिकडे बघत पण नाही होत. आता बघा घरात जातो टाईम झालो तर त्यांका कळालो, त्यामुळे आता म्हणतात आम्ही हय चरताव. तर अशी ढोरा होत, त्यांका पण कळता घराक जातो टाईम. आता आम्ही घरात जाणार. त्या पाय आता ते आता हय येऊन कशी पाटी फिरली होत बघा, हय चरतात होत. आता काय भेटत तर खाणार ती. जाताना ह्या काय खायत नव्हती. आता घरात जायच्या टायमाक सरसराम चरूक लागली. मी तर आता माझी चार हत्ती पिटाळलंय, आता जाते घराकडे घेऊन. आणि ह्यो आता राहून दे मागे, माझ्या मागे नाही येत. चला आता आपण जाऊया घराकडे. आपलं 3 तासाचा प्रवास तुमका कसं वाटलं तो कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमका असे नवीन नवीन आपल्या कोकणातले व्हिडिओ बघू भेटतील. आता गणेश चतुर्थी जवळच इली हा, तर तुमका गणेश चतुर्थी सगळे व्हिडिओ येतीलच आपल्या चॅनलवरती. तर त्यासाठी आधी सबस्क्राईब केलास तर तुमका, जर सबस्क्राईब केलास तर तुमका डायरेक्ट दिसतील व्हिडिओ. हे चल पुढं पुढं चल तू. आता चरतो बघा, जाताना घरात जाताना चरतो.
अरे चला, एवढा पोट भरला तरी पण काय अजून नुसती हवंच त्यांका, पोटात जागा पण नाही हा. तरी पण अजून मी चरतोय. हे हे खय आता त्या बघ, सगळे नवीन जागेत जाता. राहून दे मागे, तर येत मागना हिंका घेऊन जातोय मी. चलतच ल्हावे. तर बघा, ल्हावे हे आपल्या एका कुटुंबाचे असतात, कुटुंबाप्रमाण. त्यामुळे त्यांका कुणी मारू नका, कारण ते एक जरी त्याच्यातलो गायब झालो तरी ते येड्यासारखे फिरत राहतात, असं त्यांचं कुटुंब असता. त्यामुळे मी तर त्यांच्या वाटेक पण जायत नाही, कारण एखाद्याचं कुटुंब उद्ध्वस्त उद्ध्वस्त करून आपल्या कसलो आनंद भेटणार. तर ते गेले थंय आणि मी जातोय आता आपल्या वाटेन पुढे. तर तुमका पण सांगतोय, जर हे ल्हावे दिसले तर त्यांका मारू नको. ही चालली ढोरा माझी पुढे. एवढ्या सगळ्या प्रवासानंतर मी आता आमच्या पांदी दिलोय. आता जरा बरा वाटला, पाऊस पण गेलो, आता ढोरा पण सुखी सुखी घरा गेली.